नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे खमंग खुशखुशीत थालीपीठ करणार आहोत. एक खास कॅल्शियम, आयरन, फायबर रिच पदार्थाचा वापर करून आज आपण हे थालीपीठ करत आहोत. फायबरयुक्त पदार्थ वापरून बनवल्याने आपल्याला दिवसभर भूकही जाणवणार नाही आणि एनर्जीही आपली तशीच राहील. उपवासाला काय बनवायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि थालीपीठाबरोबर खाण्यासाठी आपण एक चटणी देखील करणार आहोत. उपवासाची चटणी आहे ही. तेच ते साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे थालीपीठ बनवून पहा. मस्त खमंग खुशखुशीत थालीपीठ आपले तयार होतात आणि बनवायलाही फारच सोपं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण चटणी करून घेऊया. त्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेले आहे आणि आल्याचे थोडे तुकडे टाकलेले आहेत आणि एक दोन हिरव्या मिरच्या मी टाकून घेतलेल्या आहेत आणि आता दही मी एक चमचाभर टाकलेलं आहे. पाणी न टाकताच एकदा हे फिरवून घेते आणि आता मी भाजलेली जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे आणि आता पाणी टाकून ही चटणी छान स्मूथ मी फिरवून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि ही आपली चटणी तयार आहे. अशीच ही चटणी तुम्ही खाऊ शकता, पण आज मी तडका करणार आहे. चटणीला मी जिऱ्याची फोडणी करून घेतलेली आहे. यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं साखरही टाकू शकता आणि ही आपली चटणी रेडी आहे. उपवासाची चटणी आपली बनलेली आहे आणि थोड्या वेळानंतर हे आपोआपच थोडं गठ्ठ होते. आता जरी हे पातळ वाटत असलं तरी. आता आपण हे साईडला ठेवूया. आता आपण थालीपीठ करूया. त्यासाठी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे आणि खाली मी भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, म्हणजे किस आपला काळा पडणार नाही. बटाटा तसाच जर आपण किसला तर किस लगेचच काळा पडतो, त्यामुळे आपण हे पाण्यामध्येच किसून घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी आपल्याला व्यवस्थित पिळून काढायचं आहे, फक्त आपल्याला किस घ्यायचा आहे आणि आपण मग बाकीचे सर्व आपले साहित्य टाकूया. आता हे पिळून मी सर्व पाणी काढून टाकलेलं आहे बघा. आणि बटाट्याचा किस हे बघा किती छान पांढरा शुभ्र दिसत आहे. आता सर्वात अगोदर मी हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेते. अंदाजे एक चमचा हिरव्या मिरचीचं वाटण टाकलेलं आहे आणि थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे. आणि आता भाजलेल्या दाण्याचं कूट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दाण्याचं कूट टाका. मी अंदाजे एक तीन चार चमचे टाकलेला आहे आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड पाव चमचा मी टाकलेला आहे आणि स्वादानुसार मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपलं मेन इन्ग्रेडियंट आपलं जे आहे राजगिऱ्याचं पीठ ते आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता भाजलेल्या साबुदाण्याची पावडर एक दीड चमचा मी टाकून घेतलेला आहे. साबुदाणा भाजून मी त्याला मिक्सरला फिरून घेतलं होतं आणि आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. बाइंडिंग आपल्याला होते का ते पाहायचं आहे. आपण मीठ टाकलं होतं त्यामुळे मिश्रण आपोआपच थोडंसं ओलसर होते आणि आता लागेल तसं आपल्याला राजगिऱ्याचं पीठ वापरायचं आहे. मी अजून एक चमचाभर राजगिरा पीठ टाकून घेतलेलं आहे. साबुदाण्याच्या पिठामुळे छान क्रिस्पीपणा येतो आणि आता हे आपण छान गोळा मळून घेऊया आणि लागेल तर आपण राजगिऱ्याचं पीठ ॲड करायचं आहे. राजगिऱ्याचं पीठ खूपच पौष्टिक असते, त्यामध्ये कॅल्शियम, आयरन, फायबर भरपूर असतात, त्यामुळे राजगिरा पिठाचा वापर आपण जास्त केलेला आहे. उपवासासाठी राजगिऱ्याचं पीठ अतिशय उत्तम आहे. राजगिऱ्याचं पीठ ग्लुटेन फ्री असते, पण बघा पिठाला छान बाइंडिंग आलेलं आहे आणि आता मी हे गोळा मळून घेतलेला आहे आणि थोडंसं मी तेल टाकून घेतलेलं आहे. एवढ्या पिठामध्ये दोन थालीपीठ आरामात बनतात आणि मध्यम आकाराचेच आता मी बनवून घेते. हे गोळे बनवून झाले की मग आपण ओल्या कापडावर थापून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे दोन गोळे आता हे माझे बनवून झालेले आहेत. आता आपण हे ओल्या कापडावर थापून घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी कापडाला आधी व्यवस्थित आपल्याला ओलसर करून घ्यायचं आहे. थालीपीठाचं पीठ आपल्याला पाण्याचा हात लावत लावत आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. बोटांना पाणी लावत लावत आपण हे पसरून घेतलं की फास्ट आपल्याला हे पसरवता देखील येते. आणि मध्ये जर जाडसर असेल तर आपल्याला व्यवस्थित ह्याला पसरून घ्यायचं आहे. मध्ये थोडंसं आपण व्यवस्थित पातळ करून घ्यायचं. कडांना सुद्धा पाणी लावत लावत आपण व्यवस्थित गोल करून घ्यायचं. ओल्या कापडावर थालीपीठ थापायला जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर डायरेक्ट ताव्यावरही तुम्ही हे थापून घेऊ शकता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं ओल्या कापडाचा वापर न करता कद्दूचे थालीपीठ कसे बनवायचे ते, तेही व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करा. बोटांनी पाणी लावत लावत व्यवस्थित पातळ मी हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि मध्ये असे तीन चार मी होल्स करून घेतलेले आहेत. आता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अलगद हे उचलायचं आहे आणि ताव्यावर हे हळूवारपणे टाकून घ्यायचं आहे. आणि कापड ओलसर असल्यामुळे थालीपीठ कापडाला चिटकलेलं नाहीये. आता होल्समध्ये मी थोडं थोडं तूप सोडून घेते. तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर इथे करू शकता. उपवासासाठी आहे त्यामुळे मी तुपाचा वापर केलेला आहे. आता झाकण ठेवून थोडा वेळ आपण असंच ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे वरची साईडही कच्ची राहत नाही आणि खालची साईडही आपण व्यवस्थित सेट झाल्याशिवाय याला पलटायची घाई करायची नाही. थोडंसं सेट झाल्यावरच आपण हे पलटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मिडियमच ठेवलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे छान खरपूस करून घ्यायचं आहे. खालची साईड असं छान खरपूस झाल्यानंतरच आपण ह्याला टर्न करणार आहोत. आता खालची बाजू छान खरपूस होत आलेली आहे. आता मी हे टर्न करून घेते. बघा, टर्न करताना अजिबात तुटलेलं नाहीये कारण खालची बाजू छान सेट झाली होती. आता पुन्हा थोडं थोडं तूप आपल्याला सोडून घ्यायचं आहे कारण आपल्याला खालची बाजू पण छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. थालीपीठामध्ये शेंगदाणे मी थोडं मिक्सरला जाडसर फिरवून घेतले होते, त्यामुळे ते दिसतानाही छान दिसत आहे आणि खातानाही क्रंची शेंगदाणे छानच लागतात. या थालीपीठामध्ये कच्च्या बटाट्याचा किस आणि साबुदाण्याचा पावडर वापरल्यामुळे क्रिस्पीनेस आपोआपच येते. राजगिऱ्याचं पीठ आपण यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे अतिशय पौष्टिक आपले हे थालीपीठ बनलेले आहेत. राजगिरा पीठ पचायला हलकं असते, साबुदाणा थोडंसं जड असतो. आलटून पालटून दोन्ही साईड मी छान मस्त क्रिस्पी भाजून घेतलेले आहेत आणि गरमागरम आपले हे थालीपीठ खाण्यासाठी रेडी आहेत. आणि चटणी आपण बनवूनच ठेवलेली आहे, चटणीसोबत आपण सर्व करूया. आता त्याच पद्धतीने दुसरं थालीपीठ मी थापून घेते. ताव्यावर टाकून आता हे दोन्ही साईड मी छान खरपूस भाजून घेते आणि आता मी प्लेटिंग सर्व करते. दोन्ही थालीपीठ आपले भाजून झालेले आहेत. थालीपीठ खूपच मस्त झालेले आहेत आणि बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे आणि हे गरम गरमच आपल्याला सर्व करायचं आहे. मस्त खुशखुशीत लागतात. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर कशासोबतही तुम्ही हे थालीपीठ एन्जॉय करू शकता. आणि प्लेटिंगमध्ये पायनॅपलचे स्लायसेसही मी सर्व केलेले आहे. तर आजची ही पौष्टिक थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.